32 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं CNC machine. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी 3D robotic कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. 8888472725 आणि 8275929994. बंदी असलेल्या नायलॉन मांजाची विक्री आणि जवळ बाळगणाऱ्यांवर संगमनेर उपविभागामध्ये 6 जणांवर कारवाई करण्यात आली आहे. त्यांच्यावर विविध पोलीस ठाण्यात गुन्हेही दाखल करण्यात आलेत, अशी माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे यांनी दिली आहे. संगमनेर शहरातील कुंभाराळा येथील जुबेर इब्राहिम अत्तर यांच्याकडे विक्रीसाठी 25 नायलॉन मांजाचे रील मिळून आलेत. तर अशाच पद्धतीनं मुझफ्फर पापाभाई तांबोळी यांच्याकडेही नायलॉन मांजाचे 6 रील मिळून आले आहेत. तर संगमनेर तालुका पोलीस ठाण्यात 1, राजूर पोलीस ठाण्यात 2 आणि घारगाव पोलीस ठाण्यामध्ये 1 अशा पद्धतीनं त्या ठिकाणी गुन्हे दाखल झालेत. दरम्यान या नायलॉन मांजामुळे पक्ष्यांना, प्राण्यांना आणि मानव जीविताला तीव्र इजा होण्याची दाट शक्यता असते आणि यासाठीच नायलॉन मांजाची विक्री करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात आलेत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.